आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
देवपूर घरफोडीचा स्थानिक गुन्हे शाखेनं लावला छडा, सराईत गुन्हेगाराला बेड्या, पावणे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. धुळ्यातील देवपूर भागात झालेल्या घरफोडीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. चोपडा येथील सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकून पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दिनांक चौदा नोव्हेंबरच्या मध्यरात्री सुयोगनगर येथील राधेश्याम सोनगिरे यांच्या बंद घरातून चार लाख रुपयांची रोकड चोरीला गेली होती. पश्चिम देवपूर पोलिसात याबाबत विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा करत होती. तांत्रिक माहिती आणि तज्ज्ञांच्या मतीनं या गुन्ह्यात जळगाव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार दत्तू अशोक ठाकरे यांचा हात असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला धुळ्यातील पांझरा नदीकाठाहून शिताफीनं अटक केली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या आरोपीनं पोलिसी खाक्या दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक लाख सत्याऐंशी हजाराची रोकड आणि मोबाईल जप्त करण्यात आला आहे. सदर धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद खरात, अमित माळी, धनंजय मोरे, संजय पाटील आणि त्यांच्या पथकातील अंमलदार मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, संतोष हिरे, योगेश चव्हाण, प्रल्हाद वाघ, ईश्वर सोनवणे व प्रकाश भावसार यांनी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी देवपूर परिसरात राहणारे राधेश्याम सोनगिरे यांच्या घरून अज्ञात चोरट्याने चार लाख रुपये चोरून नेल्याची तक्रार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल होती. सदर घटनास्थळी तांत्रिक विश्लेषण विभागाचे अंगुली मुद्रा विभागाचे पी एस आय व त्यांची टीमसुद्धा आपण पाचारण केलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी जे ठसे घेतलेले होते ते ठसे त्या ठिकाणी एक चोपडा जळगाव येथील राहणारे दत्तू अशोक ठाकरे याचे असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली होती. अंगुली अंगुली मुद्रा विभागाने दिलेली माहिती व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक माळी, त्याचप्रमाणे हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, प्रल्हाद वाघ आणि योगेश चव्हाण अशी टीम त्याच्या शोधासाठी जळगाव येथे गेल्यानंतर सदर आरोपी याला त्यांनी ताब्यात घेतले व त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने ही चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे सदर पैशांमधून त्याने एक रिअल या कंपनीचा मोबाईलसुद्धा विकत घेतलेला होता, तो या तपासकामी आपण ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्याने घरातून एक लाख सत्याऐंशी हजार रुपये काढून दिले कॅश स्वरूपामध्ये, ते सुद्धा आपण गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपी व सर्व मुद्देमाल हा पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन यांच्या तप ताब्यात पुढील तपासकामी देण्यात आलेला आहे. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.